जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे मानेवाडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, आजच्या मोजे मानेवाडी मैदानामध्ये अनेक रती महारथी येणार आहेत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया काही नामवंत नंदी नक्की कोणत्या गटामध्ये पळताना पाहायला मिळणार आहेत ते. तर मित्रांनो, आजच्या मोजे मानेवाडी मैदानामध्ये गट क्रमांक एकमध्ये तास क्रमांक दोनमधून दादा सरकार यांचा पक्ष आपल्याला पाहताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक सातमधून पाटकळकरांचा पतंग आपल्याला पाहताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक सहामध्ये तास क्रमांक तीनमधून तसेच गट क्रमांक एकोणीसमधून मिलिंद शेठ पाटील अंबरनाथ यांच्या भुंगाची चिठ्ठी निघाली आहे. त्यामुळे भुंगा आपल्याला गट क्रमांक सहामध्ये तास क्रमांक तीनमधून पळताना पाहायला मिळणार आहे. विठ्ठल नाना बुतकर यांच्या तेजाच्या नावाने देखील तीन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक बारामध्ये तास क्रमांक एकमधून, गट क्रमांक चौदामध्ये तास क्रमांक चारमधून व गट क्रमांक वीसमध्ये तास क्रमांक चारमधून. तर मित्रांनो, विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा आपल्याला गट क्रमांक चौदामध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. तसेच मित्रांनो, मानगरकर यांच्या वादळच्या नावाने देखील गट क्रमांक तेरामध्ये तास क्रमांक सातमधून चिठ्ठी निघाली आहे. त्यामुळे मानगरकरांचा वादळ आपल्याला गट क्रमांक तेरामध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमाळ यांच्या बकासूरच्या नावाने देखील गट क्रमांक एकमध्ये तास क्रमांक सहामधून चिठ्ठी निघाली आहे. त्यामुळे बकासूर आपल्याला गट क्रमांक एकमध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. बावधनकरांच्या लक्षाच्या नावाने देखील गट क्रमांक वीसमध्ये तास क्रमांक एकमधून चिठ्ठी निघाली आहे. त्यामुळे बावधनकरांचा लक्ष आपल्याला गट क्रमांक वीसमध्ये पळताना पाहायला मिळू शकतो. निमसोडकरांच्या कॅप्टनच्या नावाने देखील गट क्रमांक सहामध्ये तास क्रमांक सहामधून चिठ्ठी निघाली आहे. त्यामुळे निमसोडकरांचा कॅप्टन गट क्रमांक सहामध्ये पळताना पाहायला मिळू शकतो. घरणिकीकरांच्या छाब्याच्या नावाने देखील गट क्रमांक सातमध्ये तास क्रमांक एकमधून व गट क्रमांक दहामध्ये तास क्रमांक सातमधून चिठ्ठी निघाली आहे. त्यामुळे घरणिकीकरांचा छापे आपल्याला गट क्रमांक दहामध्ये तास क्रमांक सातमधून पळताना पाहायला मिळू शकतो. वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जेच्या नावाने देखील गट क्रमांक एकवीसमध्ये तास क्रमांक पाचमधून चिठ्ठी निघाली आहे. त्यामुळे वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा आपल्याला गट क्रमांक एकवीसमध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया अशीच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.